आपल्याला थालीपीठासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला दाखवते. हे ज्वारी आहे, ती 2 कप आहे. बाजरी 2 कप आहे. चण्याची डाळ 1 कप आहे. धणे 1/2 कप आहे. जीरे 3 टेबल स्पून आहे. मुगाची डाळ आहे 1/2 कप. उडदाची डाळ आहे 1/2 कप आणि तांदूळ 1 कप घेतले. आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं. नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत थालीपीठाचं पीठ. मी आधीच खाली गॅस लावलेला आहे. आता ही 2 कप टाकली मी. ज्वारी आपल्याला 2 कप घ्यायची. हे आपल्याला आधी भाजून घेऊ. ह्याचा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आपल्याला. छान असं भाजली गेली पाहिजे. ही बघा आपली बाजरी भाजली गेलेली आहे चांगली. थोड्या अजून 1-2 मिनिटं भाजते मी. रंग त्याचा बदललेला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये काढून घेऊ, थंड करायला ठेवूया. बाजरी झाली आता. ही बघा ज्वारी आहे, ती पण 2 कप घेतली. त्याला पण आपण तसंच करणार आहोत. ह्याला पण आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचे. गॅस एकदम मोठा नाही करायचा. आपली ज्वारी पण भाजली गेली आहे. थोड्या अजून 1-2 मिनिटं भाजूया. ही पण काढून घेऊ आपण. आता हे तांदूळ घेतलेत मी 1 कप. तुम्ही कुठचेही तांदूळ घेऊ शकता रेग्युलर आपले. ह्याचा थोडा आपण मोठा करूया गॅस.
तांदळाचा रंग पण बदललाय, आपण ते पण काढून घेऊ. आता चणा डाळ घेतली 1 कप. चणा डाळ पण भाजली गेली, ती पण काढून घेऊया आपण आता. आता ही उडदाची डाळ घ्यायची आपल्याला, ती मी अर्धा कप घेतली आणि मुगाची डाळ अर्धा कप आहे. हे दोन्ही एकत्र भाजून घेऊ आपण. आपण दोन्ही डाळी भाजून झालेल्या आहेत आपल्या, ते पण काढून घेऊ आपण. आता धणे अर्धा कप, त्याच्यातच आपण जीरे टाकूया 3 टेबल स्पून आहे. आपले जिरे आणि धणे लवकर भाजले जातात, मी गॅस बंद करते. ते पण काढून घेतले मी. ही बघा आपली थालीपीठाची भाजाणी भाजून झालेली आहे. आता ही थंड झाली की मी दळून घेईन. त्यासाठी आपल्याला 1-1.5 तास लागेल थंड व्हायला. मग तुम्हाला मी पुढचं दाखवते. आपलं हे थालीपीठाचं पीठ तयार झालेलं आहे. माझा जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.